हॅलो, नमस्कार. आजचं आपलं या पॉपटॉक ट्वेंटी फोर या या चॅनलच्या या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आपण नेहमी या चॅनलमध्ये अशाच पद्धतीच्या ज्या हायलाईट पण ज्या क्रिमिनल घटना आहेत त्या अपलोड करत असतो आणि घटनाही दररोज दररोज नवीन नवीन ऐकायला भेटतात. त्या संपूर्ण घटना ज्या होतात त्या एक जागृत करून जातात आणि गुन्हेगारीच्या जी वाटचाल आहे त्या वाटचालीकडं माणूस म्हणजे कोणताही व्यक्ती जाण्यास थोडा नंतर लक्षात येऊन जातं त्याच्या की कशानं काय होतं. तर आजची घटना अशी आहे की एक पुजारी आहे आणि तो पुजारी, लोक पुजारीला देव मानतात. पुजे कारण पुजारी हा देवाचा आणि जनतेचा मधला एक दाता असतो आणि हा पुजारी हे एक माध्यमच म्हणतात चालतं देवाच्या आणि भक्ताच्या मधलं. तर मंदिरावर जे पुजारी असतात, लोक देवाबरोबर पुजारीचं पण दर्शन घेतात. ही एक मोठी आश्चर्याची गोष्टच असते. परंतु आपण अशा काही घटना ऐकतात की जे पुजारी फक्त देवळात येतात पण त्यांचं मन एक देवासारखं देवात गुंतून जाईन असं नसतं. तर त्यांचं मन केवळ त्यांचं जे अंतःकरण ते बाहेर असतं आणि मनसुद्धा बाहेर असतं आणि ते फक्त बॉडी प्रेझेंट मंदिरात असतात. त्यांच्या डोक्यात वेगळेच विचार असतात. अशी जी एक घटना घडलेली आहे की या पुजाऱ्याने एका पाच वर्षीच्या बालिकासोबत अश्लील चाळे केले. ते मुलीचं वय केवळ पाच वर्ष आणि त्या पाच वर्षाच्या मुलीसोबत या पुजाऱ्याने अश्लील चाळी करणं म्हणजे एक मोठा म्हणजे झटकाच बसण्यासारखी गोष्ट आहे. तर चला आपण ही घटना कुठे घडली, कशी घडली सविस्तरपणे पाहूया. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या घटना आम्ही आणत असतो. सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला अशा घटना अपलोड करण्याचे प्रोत्साहनही भेटतं आणि तुम्हालाही ऐकायला भेटतात. तर सबस्क्राईब करून आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. तर चला स्टोरी काय आहे आपण सविस्तरपणे बघूया. ही घटना मुंबईमधील गोरेगाव येथे घडली. गोरेगावमधील एक देवीचं मंदिर जिचं गावदेवी म्हणून, आणि त्या गोरेगावमध्ये एक जवाहर नगर आहे. त्या जवाहर नगरमध्ये जी गावदेवी म्हणून एक मंदिर आहे आणि त्या मंदिरात लोक सकाळी संध्याकाळी दर्शन घेतात. म्हणजे एक प्रसिद्ध म्हणून, एक प्रसन्नता म्हणून लोक त्या ठिकाणी दर्शनासाठी येतात.
आणि ते एक म्हणजे एक लोकल एरियासारखं असल्यामुळं तिथे भरपूर लोकांची रहदारी असते. बाया माणसं इथे दर्शनाला येतात, दर्शन घेतात. आणि इथेच हा पुजारी काम म्हणजे पुजारी पूजा करत असतो. तर इथे संध्याकाळची वेळ, ही गोष्ट घडलेली शुक्रवारी बारा जून रोजी संध्याकाळी म्हणजे सायंकाळची वेळ पाच वाजेच्या सुमारास जवळपास एक पाच वर्षाची मुलगी मंदिरात दर्शनासाठी जाते आणि दर्शनात गेल्याच्या नंतर हा पुजारी त्या मुलीला मंदिराच्या पाठीमागे घेऊन जातो. पाठीमागे नेल्याच्या नंतर त्या मुलीसोबत हा पुजारी अश्लील चाळी करत होता आणि अशी अक्षर आक्षेपार्ह घटना ज्यावेळेस तो करत होता त्यावेळेस त्या म-, मंदिराच्या पाठीमागे एक व्यक्ती, एक पुरुष, त्याने या पुजारी काय करतोय म्हणून पूर्ण लक्ष केलं आणि पुजारीला टोकलं. तर त्यावेळेस पुजारी गडबड सडबड समोर आला आणि या मुलीला त्यानं जो अश्लील चाळे करत होता हे त्या शेजारच्या माणसाच्या लक्षात आलं. तर मग त्या माणसानं, त्या व्यक्तीनं त्या मुलीच्या कुटुंबाला ही संपूर्ण गोष्ट सांगितली आणि संपूर्ण गोष्ट सांगितल्याच्या नंतर सगळ्याच्या लक्षात आलं की पुजारी हा कसा आहे आणि काय करतो. संपूर्ण घटना माहीत झाल्याच्या नंतर जवाहरनगर अंतर्गत जे गोरेगाव पोलीस स्टेशन आहे तर त्या पोलिसांनी या पुजारीची शहानिशा केल्यावर सत्य घटना समोर आली. घटना समोर आल्याच्या नंतर मग या पुजारीला गोरेगाव पोलीस स्टेशन ची पोलिसांनी पुजारीला अटक केलं. अटक केल्याच्या नंतर पुजारीवर आता पोस्को अंतर्गत भादवी तीनशे चोपन्न अ प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. खरंच आपण पुजारीवर एक डोळे झाकून विश्वास ठेवत असतो, पण या अशा पुजारीला खरंच काय केलं पाहिजे आणि या पुजारीनं खरंच अशा ठिकाणी राहावं का, हा मोठा प्रश्न मनाला उद्भवतो. अशा पुजारीला काय शिक्षा दिली पाहिजे हे तुम्ही जरूर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण हा व्हिडिओ एकच नाही तर हा व्हिडिओ हजारो लोक बघतात, लाखो लोक बघतात. तर हा व्हिडिओ त्या पुजारीपर्यंत पण गेला पाहिजे की खरंच अशा पुजारीला काय शिक्षा भेटली पाहिजे. तसेच हा व्हिडिओ तुम्ही इथला शेअर करा की तुमचे जे शेजारचे मित्रमंडळ, नातेवाईक आणि विशेष करून देवळातील देवपुजारी असतील यांनाही शेअर करा, कारण त्यांनाही लक्षात आलं पाहिजे की खरंच असे काही पुजारी असतील तर त्यांनी सुधारणा केली पाहिजे, त्यांनी काय केलं पाहिजे. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. तुम्ही नव्याने असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या परिवाराची आणि तुमची काळजी घ्या. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.